प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता घरातील सर्वजण अर्जुनला फोर्स करू लागतात की बघ पूर्ण आजींबरोबर बोल म्हणून, पण अर्जुन काही ऐकायला तयार नसतं. तितक्यातच तिथे सायली म्हणते, अहो या की पुढं बघा पूर्ण आजींना किती त्रास होतो ते. तर आता पूर्णाजी हा बी पी देखील चेक करू देत नाहीत. त्या म्हणतात की ही बी पी मशीन अगोदर तिकडे घेऊन जा, मला खूप भी भीती वाटते. मग आता कल्पना म्हणते, असं कसं पूर्ण आई, अहो चेक तर करावं लागेल ना, बी पी वाढले की कमी झाले ते. आता घरातील सर्वजण खूपच रडू लागतात. सायली देखील आता पूर्ण आजीच्या नाटकाच्या सा सामील असलेली असं अर्जुनला समजतं. अस्मिता म्हणते, अरे अर्जुन ये नाही तर मठ्ठमासारखं काय उभं राहिलास तिथंच, बघ ना अरे पूर्णाजीला किती त्रास होते ती ती तन्वी जर असली असती तर पूर्णाजींना एवढं त्रास होतंय असं समजलं असतं तर तिने येऊन पटकन मिठी मारली असते. अरे तू काय इथे उभा उभा आहेस, मला कळतच नाही. आता एक एक करून सर्वजण अर्जुनवर खूप जण ओरडतात, गोंधळ घालतात. मग आता पूर्णाजी देखील जरा जरास ओरडू लागते. तेव्हा अर्जुन हा सर्वांना म्हणतो, थांबा जरा, असं म्हणून तो खूप जोरास ओरडतो आणि कानाला हातच लावतो. मग आता अर्जुन म्हणतो, पूर्णा आजींना त्रास होईल ना, तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला हवं, ॲडमिट करायला हवं, द्या इकडं अगोदर मी बी पी चेक करतो. सायली म्हणते, अहो कशाला बी पी चेक करताय तुम्ही, अजिबात बी पी वगैरे चेक करू नका. त्यावेळेस अर्जुन विचारतो, काय का नको करू? तर अर्जुन पुढे होतो आणि म्हणतो, हॉस्पिटलला आप आता आपल्याला घेऊन जावं लागेल. तेव्हा प्रताप म्हणतो, मी ॲम्ब्युलन्सला कॉल करतो. तेव्हा पूर्णाजी अजूनच घाबरतात आणि हॉस्पिटल नको नको, मला हॉस्पिटल नको आणि ॲम्ब्युलन्स पण नको, माझा जीव या घरातच गेला पाहिजे, या माझ्या घरात गेला पाहिजे, असं म्हणून त्या आरडाओरडा करू लागतात. तर सायली आता म्हणते की अहो काहीतरी करा ना प्लीज, पूर्णाजींना किती त्रास होतो. घरातील सर्वजण पूर्णाजीला म्हणतात, प्लीज असं बोलू नका, तुम्हाला काही होऊ देणार नाही आम्ही. तेव्हा चैतन्य घाबरतच म्हणतो की मग ॲम्ब्युलन्स नको तर आपण आपल्या गाडीत घेऊन जाऊया. तेव्हा प्रताप ठीक आहे असं म्हणतो, मी लगेच गाडी काढतो. त्यावेळेस अर्जुन म्हणतो, पण रस्त्यात खूप खड्डे आहेत, त्या खड्ड्यांमध्ये म्हातारे माणसांना जरा काही त्रास झाला तर त्यावेळेस आता म्हणजे अचानकच अचानकच गेले तर मध्येच म्हातारे माणसाचा काय भरोसा आहे. तेव्हा अर्जुनला सम सर्वजण म्हणतात, असं काय बोलतोस तू, काही पण काय बोलतोस तू. आता पूर्णाजी ताटकन उठतात आणि म्हणतात, काय रे मी म्हातारी का? म्हातारी असेल तुझी ती आजी, मी नाही म्हातारी, मी अजून टुनटुनीत आहे, कळलं का? आता त्यावेळेस घरातील सर्वजणांना आश्चर्याचा धक्का बसतो. त्यावेळेस आता अर्जुन हसतो आणि म्हणतो, हे पूर्णाजीचं नेहमीप्रमाणे नाटक होतं. घरातील सर्वजण आता पूर्णाजीला विचारतात, खरंच हे नाटक होतं? मग आता माझा नातू जर माझ्याशी बोलणार नसेल तर मी काय करायला हवं, असं म्हणून पूर्णाजी हा रडू लागतात आणि म्हणतात की मला असं नाटक करावंच लागलं. तेव्हा अर्जुन म्हणतो, या नाटकामध्ये एक वेगळंही वैशिष्ट्य होतं यावेळेस, असं म्हणून तो सायलीला पुढे घेऊन येतो आणि म्हणतो, या नाटकामध्ये आज माझी बायको सामील देखील होती, बरोबर ना?
कारण माझ्या बायकोला ॲक्टिंग करता येतच नाही, तिच्या चेहऱ्यावरून मला स्पष्टपणे दिसत होतं. मग आता सर्वजण सायलीकडे पाहतात आणि म्हणतात, काय सायली देखील या नाटकामध्ये सहभागी होती? तेव्हा सर्वजण आता त्या दोघींवरती हसतात. मग आता पूर्णाजींना अर्जुन अर्जुन जवळ घेतो आणि म्हणतो, मी तुझ्यावर कितीही चिडलो ना, या जगात माझ्यावर फक्त तुझ्यावरच प्रेम असेल. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये घरातील सर्वांसमोर आरजी आ पूर्णाजी पु सायलींसमोर माफी मागते आणि मी तुला ओळखायला चुकले, ह्या घराची नातसून म्हणून मी तुला स्वीकार करत आहे आणि ह्या घराची पूर्ण जबाबदारी मी तुला देत आहे, असं म्हणून ती सर्व घराच्या चाव्याही सायलीला सोपवतात. सायलीला खूप आनंद होतो, ती आनंदानेच आता पूर्णाजींना मिठी मारते. असंच आपल्या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागात.